जगामध्ये ज्यांची ख्याती आहे अशा हजार वर्षाची गुलामगिरी नष्ट करून रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्या देशामध्ये सार्वजनिक मोफत शिक्षणाचा पाया घातला ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, ज्यांनी आरक्षणाचा पाया घातला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज, ज्यांच्या संविधानामुळे आज आपल्याला बोलण्याचं, लिहिण्याचं, प्रबोधन करण्याचं, धर्मचिकित्सा करण्याचं, संघटित होण्याचं स्वातंत्र्य मिळालं ते घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, धर्मनिरपेक्ष आणि महिलांचा सन्मान या मूल्यासाठी ज्या ज्या महामानवांनी संघर्ष केला त्या सगळ्या महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. सन्मान्य विचारमंच आणि या गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण समारंभासाठी आज आमची खूप इच्छा होती युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते पुरस्कार द्यायचा. यासाठी आम्ही गेली वर्षभरापासून महाराज साहेबांच्या पाठीशी होतो की महाराज साहेब, आम्हाला तारीख द्या. महाराज साहेब होय होय म्हणायचे, कारण छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती शाहू महाराजांचा वैचारिक वारसा आणि रक्ताचा वारसा आज महाराष्ट्रामध्ये महाराज साहेब समर्थपणे सांभाळत आहेत, पुढे घेऊन जात आहेत, वृद्धिंगत करत आहेत. आणि विशेषतः महाराज साहेबांच्यासाठी आम्ही खूप खूप ऋण व्यक्त करणार आहोत यासाठी की महाराज साहेबांच्या लग्नाचा उद्या वाढदिवस आहे आणि महाराज साहेब लग्नाच्या वाढदिवसासाठी सहकुटुंब युवराजनी सह परदेशात जाणार होते. फक्त महाराष्ट्रातल्या शिक्षकांना सन्मानित करण्यासाठी परदेशातला दौरा त्यांनी रद्द केलेला आहे. आता हा एक कार्यक्रम शिक्षकांना सन्मानित करण्याचा आणि उद्या महाराणी ताराराणी यांच्या प्रदीर्घ आणि ऐतिहासिक असे चरित्र जे डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी लिहिलेलं आहे त्याचा प्रकाशन समारंभ उद्या कोल्हापूरमध्ये आहे. अशा दोन कार्यक्रमासाठी महाराज साहेबांनी परदेशातला दौरा रद्द केला आणि या कार्यक्रमाला महाराज साहेब आले. आज महाराज साहेब महाराष्ट्रामध्ये न्याय स्वातंत्र्यासाठी लढत असतात, अन्यायाविरुद्ध लढत असतात, संविधानिक मूल्यासाठी लढत असतात, गोरगरिबांच्या, कष्टकरी श्रमकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. या ठिकाणी मानपत्र, सन्मानपत्र महाराजांनी दिलेलं आहे. त्यामध्ये या ठिकाणी वाचन झालं मानपत्राचं की रायगडावरती मेघडंबरीमध्ये छत्रपती शिवाजीराजांचा पुतळा उभारला महाराज साहेबांमुळे, दिल्लीमध्ये शिवजन्मोत्सवाला सुरुवात झाली महाराज साहेबांमुळे, गडकोट किल्ल्याचं संवर्धन झालं महाराज साहेबांमुळे. असे पाहुणे साक्षात छत्रपतींचे वारसदार आज आपल्याला कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सगळे मान्यवर पाहुणे या ठिकाणी विपुल वाघमोरे साहेब युपीएससीच्या माध्यमातून आज IRS आहे, इन्कम टॅक्स कमिशनर आहेत, अधिकारी झाले, पण त्यांनी जी काही तत्व आहे ती मूल्य जोपासलेली आहेत. तत्व आणि मूल्य जोपासणारे एक अधिकारी म्हणजे इन्कम टॅक्स खात्यातला रितेश म्हणून भारत देश त्यांच्याकडे पाहतो. स्वतः अधिकारी झाले, थांबले नाही. सोलापूर जिल्ह्याचे एक वैशिष्ट्य आहे. सोलापूर जिल्ह्यातले कोण मान्यवर मंडळी असतील त्यांना माहिती आहे, सोलापूर जिल्ह्याचा एक मसाला प्रसिद्ध आहे श्रीलेखाताई, इसूर काळा मसाला हा प्रसिद्ध आहे. त्या सोलापूरच्या मसाल्याची भाजी खाल्ली की तीच खाई वाटते. तर असा मसाल्याचं जागतिक स्तरावरचं पेटंट साहेबांनी घेतलं आणि सोलापूर जिल्ह्यातल्या महिलांसाठी एक उद्योग सुरू केला. सोलापूर जिल्ह्यातील अनेक महिला, उपेक्षित, वंचित, कष्टकरी, श्रमकरी शेतकऱ्यांच्या महिलांसाठी त्यांनी खूप मोठा उद्योग सुरू केला की आपला प्रश्न सुटला पण गोरगरिबांचा प्रश्न सुटला पाहिजे, अशी त्यांची भूमिका आहे. श्रीलेखाताई श्रीराम शिक्षण संस्था आहे सोलापूर जिल्ह्यात पानेव या ठिकाणी. मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, फार्मसी आहे, ॲग्री आहे, मॅनेजमेंट आहे, डीएड आहे, बीएड आहे, सगळं काही आहे. अत्यंत मोठी संस्था आहे. त्या संस्था ताई एकट्या चालवतात. मी ताईंचं काम पाहिलं, ताई चालत असतात आणि प्राचार्य पळत असतात. इतक्या त्या कर्तृत्वान आहेत, हिंमतवान आहेत आणि डिसिप्लिन म्हणजे 5-6 जिल्ह्यातील मुलं आणि मुली त्या ठिकाणी शिकतात. कोणालाही मोबाईल अलाउड नाही. त्या संपूर्ण कॅम्पसमध्ये तुम्हाला मोबाईल दिसणार नाही आणि किती जरी जवळचे नातेवाईक असेल तर आपण त्यांची शिफारस करू शकत नाही. असं एक अत्यंत उत्तम कॉलेज आणि कॅम्पस ताई चालवतात. आमची इच्छा होती ताईंच्या हस्ते देखील पुरस्कार द्यावा. जैन शुगर, महाराष्ट्रामध्ये 2 साखर कारखाने, त्याचे चेअरमन मान्य गणेश माने देशमुख. ते जसे उद्योजक आहेत तसे ते विचारवंत आहेत, अभ्यासक आहेत. त्यांचा नेहमी आम्हाला पाठिंबा असतो. शिवाजीराव खांडेकर सर शिक्षकेतर कर्मचाऱ्यासाठी लढत असतात. रावसाहेब मिरगणे साहेब महाराष्ट्रातील शिक्षण खात्यातील एक अधिकारी, पुणे विभाग शिक्षण प्रमुख म्हणून ते काम करतात. एक शिक्षण क्षेत्रातील कायदे, शिक्षण क्षेत्रातील नियम हे त्यांचे मुखोद्गत आहेत आणि नेहमी शिक्षकांना, वंचितांना, शाळांना न्याय देण्याचं काम मिरगणे साहेबांनी केलेलं आहे. ते आमचे उत्तम मार्गदर्शक आहेत. माननीय सावंत सर, आमदार दत्तात्रय सावंत शिक्षक आमदार म्हणून त्यांनी विधिमंडळामध्ये आवाज उठवला. अनुदानाचा प्रश्न असेल, मान्यतेचा प्रश्न असेल, यासाठी सातत्याने आवाज उठवतात आणि सहज उपलब्ध होणारे आमदार, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आपल्याला पाहायला मिळत नाहीत, पण हे आमदार सतत शिक्षकांच्या भेटीसाठी मतदारसंघामध्ये फिरत असतात, शिक्षकांच्या न्यायासाठी लढत असतात. असे माननीय दत्तात्रय सावंत सर देखील आजच्या कार्यक्रमाला आहेत. आमचे महेश अप्पा शिंदे आणि योगेश निंबाळकर आज स्वागत अध्यक्ष आहेत. इतका मोठा कार्यक्रम करायचा म्हणजे महाराज साहेब खर्च येतो. आणि आम्हाला काल, मला एका व्यक्तीने काल फोन केला, सर तुम्ही नेहमी कार्यक्रम घेता, पैसे कुठून येतात तुमच्याकडे? राहुल पोकळे आहेत समोर, लोहाना लांडगे, रविदादा डमडेरेंचा मला परवा दिवशी फोन आला, सर काय मदत पाहिजे का? म्हणजे सातत्यानं आम्हाला मदत देण्यासाठी लोक तत्पर असतात. महेश अप्पा माझ्याशी भांडले, सर तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येकाला स्वागताध्यक्ष करता, मला काही जबाबदारी देत नाही तुम्ही, या वर्षीचा कार्यक्रम तुम्ही घ्या म्हटलं. अहो लोक भांडतात की खर्चण्यासाठी पैसे घ्या. गेल्या वर्षीचे स्वागताध्यक्ष होते गणेश भरेकर साहेब, आले असतील बहुतेक. गणेश भरेकर साहेब स्वागताध्यक्ष होते. ते म्हणाले खर्च किती येईल? मी म्हणलं गोडसे सर आणि लोंढे सर सांगतील.
प्राध्यापक गोडसे सर आणि लोंढे सर म्हणजे प्रामाणिक आणि काटकसरी. गोडसे सरांनी गेल्या वर्षीच्या कार्यक्रमाचा खर्च त्यांना पाठवला, 38,500 रुपये खर्च येईल. गणेश बरेकरांनी 50,000 रुपये पाठवले. असे देणगीर आहेत, असे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे महाराष्ट्रातील आणि विशेषतः पुण्यातील अनेक मान्यवर मंडळ आहेत. राष्ट्रसेवा समूहाचे राहुल पोकळे यांचा दुपारीच फोन आला, सर काय मदत पाहिजे का, काय अडचण आहे का? तर या सगळ्यांच्या मदतीवरती आपला जो वारसा आहे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांचं पुढे घेण्याचं काम आम्ही करत असतो. बंधू भगिनीनो, शिक्षकांना पुरस्कार देण्याच्या पाठीमागची भूमिका लोंढे सरांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. शिक्षकांचा आदर झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे. शिक्षकच समाज क्रांती करतात. डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक घडवण्याचं, नेते, अभिनेते घडवण्याचं काम सातत्याने शिक्षक करत असतात. आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाने पुरस्कार देण्याचं आमचं प्रयोजन काय आहे? तर आपल्या देशामध्ये ज्या काळामध्ये इथल्या कष्टकरी, कामकरी शेतकऱ्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्या काळामध्ये आपल्या देशामध्ये सार्वजनिक आणि मोफत शिक्षणाचा पाया या देशामध्ये प्रथमतः कोणी घातला? महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी घातला. 1 जानेवारी 1848 ला पहिली मुलींची आणि 1852 ला मुलांची शाळा सुरू केली. आपल्या देशातील अधोगतीची कारणमीमांसा महात्मा फुलेंनी शोधली. फुले म्हणाले, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. मग ज्ञान नाही म्हणून आपण गुलाम आहोत, शिक्षण नाही म्हणून गुलाम आहोत. या गुलामगिरीतून मुक्त व्हायचं असेल तर शिक्षणच महत्वपूर्ण आहे, हे प्रथमतः महात्मा ज्योतिराव फुले यांनी मांडलं. त्यांना साथ देण्याचं मोठं काम सावित्रीबाई फुलेंनी केलं. त्या काळामध्ये अनुदान नव्हतं, ग्रँट नव्हती, इन्क्रीमेंट नव्हती. अशा काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी या देशामध्ये पहिली शाळा सुरू केली, मोफत शिकवलं. केवळ ते शिक्षक नव्हते तर समाज सुधारक होते, लेखक होते, अभ्यासक होते, संशोधक होते. गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, शिवरायांचा पोवाडा, तृतीयरत्न नावाचं नाटक लिहिलं, अनेक ग्रंथ लिहिले, सामाजिक सुधारणा केली, नाभिकांची संघटना उभारली. आपल्या देशामध्ये आज भारतामध्ये आणि परदेशामध्ये देखील शिवजयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होती. पण या देशातली पहिली शिवजयंती महात्मा फुले यांनी सुरू केली. 1 जानेवारी 1869 रायगडावरती गेले, समाधीचा शोध लावला, पुण्यामध्ये आले आणि पहिली शिवजयंती आपल्या देशामध्ये महात्मा फुलेंनी सुरू केली. 908 ओळीचा पोवाडा लिहिला, प्रदीर्घ पोवाडा लिहिला, शिवजयंती उत्सवाला सुरुवात केली. आणि कुठल्याही स्वरूपाचा भेदभाव आपल्या कामामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी कधी बाळगला नाही. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं एक चित्र उपलब्ध आहे. त्या चित्रामध्ये सावित्रीबाई फुले उजव्या बाजूला आहेत आणि महात्मा फुले डाव्या बाजूला आहेत. म्हणजे आपल्याकडे सहज मानसिकता काय असते की पती हा उजव्या बाजूला असला पाहिजे, पत्नी डाव्या बाजूला असली पाहिजे. पण ओरिजिनल फोटोमध्ये महात्मा फुले डाव्या बाजूला आहेत आणि सावित्रीबाई फुले उजव्या बाजूला आहेत. म्हणजे महात्मा फुलेंच्या नेणिवेमध्ये सुद्धा स्त्री उजव्या बाजूला असली पाहिजे, स्त्री हिंमतवान आहे, कर्तृत्ववान आहे, बुद्धिमान आहे, लिंगभेद करू नये, ही महात्मा ज्योतिराव फुले यांची भूमिका होती.
खडकवासला धरणाचा काही भाग महात्मा फुलेंनी बांधला. पुण्यामधल्या अनेक वास्तू महात्मा फुलेंनी बांधल्या. कोल्हापूरला जाणारा जो जुना बोगदा आहे कात्रजचा, तो महात्मा फुलेंच्या संस्थेने बांधला होता. म्हणून आपल्या देशातील सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये किंवा औद्योगिक क्षेत्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं खूप मोठं योगदान आहे. म्हणून त्यांच्या नावाने महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयीन आणि विद्यापीठ स्तरावरतील शिक्षकांना आम्ही दरवर्षी पुरस्कार देतो. आमच्या पुरस्काराचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही कधी कोणाकडून प्रस्ताव मागवत नाही, कधी कुठल्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरात नाही, प्रसिद्धीकरण नाही, प्रस्ताव द्या अशी आमची पद्धत नाही. आमची टीम आहे, गोडसे सर आहेत, लोंढे सर आहेत, अनेक मान्यवर मंडळी आहेत. तर या सर्व मान्यवर मंडळीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आम्ही वर्षभर काम करतो, सर्वे करतो. शाळा, महाविद्यालय, विद्यापीठामध्ये जे शिक्षक चांगल्या पद्धतीने काम करतात, केवळ शालेय कामकाज नव्हे तर त्याचबरोबर सामाजिक काम असेल, सांस्कृतिक काम आहे, वेगळ्या प्रकारचं काम आहे, आयडिओलॉजी आहे, त्याशी अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करणारे अनेक शिक्षक महाराष्ट्रामध्ये आहेत. तर अशा शिक्षकांची निवड करून या निवड समिती यामध्ये शिक्षकांची निवड करते आणि त्यांना दरवर्षी मान्यवरांच्या हस्ते आपण पुरस्कार देतो. या वर्षी आदरणीय महाराज साहेब आले, मान्यवर मंडळी आले, या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो आणि सगळ्या सन्मानार्थीचं खूप खूप अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.